आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. जयसिंगपूरमध्ये दहीहंडी महोत्सव उत्साहात व जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा. दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या भव्य दहीहंडी महोत्सवास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. हंडी फोडण्याचा बहुमान हा जय हनुमान तालीम मंडळ शिरोळ यांना लाभला. भव्य दिव्य रोषणाई आणि आतिषबाजीमध्ये चित्तथरारक असे सामने लोकांना पाहावयास मिळाले. त्याचबरोबर मुंबईचा डान्स ग्रुप यांनी कार्यक्रमास चार चांद लावले. कार्यक्रमाचे अध्यक्ष संतोष जाधव तसेच शिरोळ तालुक्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, सावकर मादनाईक, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, पृथ्वीराज सिंह यादव, अशोक कोळेकर, संभाजीपूर सरपंच सचिन कुडे, राहुल घाडगे यांनी जयसिंगपूर नगरीतील U P S C, M P S C तसेच होतकरू गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला. जयसिंगपूर पोलीस निरीक्षक सत्यवान हाके साहेब यांच्या विशेष सहकार्य लाभले. त्याचबरोबर राम शिंदे, वरुण पाटील, नितीन बागे, राजेश बलदवा, महेंद्र राजपूत, राजेंद्र दांगडे, अर्जुन देशमुख, संतोष भोसले कार्यक्रमास उपस्थित होते. शिरोळ तालुक्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आलेल्या दहीहंडी गोविंदा पथक यांचे स्वागत करून त्यांना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर सर्व आयोजकांचे आणि जयसिंगपूरकरांचे आभार मानले. त्यामुळे नागरिकातून टाळ्यांचा वर्षाव सुरू झाला. अँकर राधिका शर्मा यांनी युवकांच्या मध्ये तसेच युवतींमध्ये उत्साह निर्माण केला. त्याचबरोबर गोटणे सरांनी लोकांना मंत्रमुग्ध होईल असे वक्तृत्व शैली दाखवली. जवळपास एक किलोमीटरपर्यंत ट्रॅफिक आणि गाड्यांच्या रांगा लागून राहिल्या होत्या. जणू कार्यक्रमाला जयसिंगपूर सिद्धेश्वर यात्रेचे स्वरूप लागू झाले होते अशी लोकात चर्चा सुरू झाली होती. मोठ्या प्रमाणात महिलांची संख्या आणि व्यवस्था झाल्यामुळे कार्यक्रमाचे नेटके नियोजन इथे दिसून आले. अतिशय आनंदाने आणि उत्साहात हा सोहळा पार पडला. अशा तऱ्हेने जयसिंगपूरची दहीहंडी शिरोळच्या हनुमान तालीम मंडळाने फोडली. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.